हॅलो एव्हरीवन, मी pallavi Pawar. माझ्या पेजवरती तु तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ आहे तो नवीन व्यवसायासंदर्भात, बिझनेस संदर्भात आहे. तर पुन्हा एकदा आपण भेटतो नवीन व्हिडिओमध्ये, नवीन व्यवसायासोबत, नवीन आयडियांसोबत. सो त्याच्या आधी मी प्लीज सगळ्यांना सांगेल की नवीन असाल तर नक्की मला फॉलो करा, यूट्यूबवरती सबस्क्राईब करा आणि कम आवडला व्हिडिओ तर नक्की लाईक करा आणि प्लीज कमेंट्स करायला विसरू नका. तुम्हाला माझ्या व्हिडिओ आवडतात की नाही ते नक्की कळवा, कारण की तुम्ही कमेंट्स केलात तर मला कळेल की मी ज्या व्हिडिओ बनवते ते योग्य बनवते की अयोग्य बनवते. माझं काही चुकत असेल तरी पण आवर्जून कमेंट करा. सो जास्त वेळ न घालवता मी ज्या आता विषयावरती, टॉपिकवरती व्हिडिओ बनवते त्याला आपण सुरुवात करूया. की तुम्ही आता सगळ्यांनी टायटल वाचलेलंच आहे की कशा संदर्भात करते. तर बरेच असे व्यवसाय आहेत जे आपण पुढे पुढे आपण घेत जाणार आहोत की झिरो इन इन्व्हेस्टमेंटमध्ये, म्हणजे आपल्याला जर एखादा व्यवसाय करायचा, बिझनेस करायचा, तर आपली सुरुवातच होते पैशापासून. म्हणजे मिडल क्लास लोकांची सुरुवात होते ती पैशापासून. ज्यांच्याकडे पैसे आहेत ते कोणते मोठे मोठे एम्पायर, मोठे मोठे बिझनेस टाकू शकतात. म्हणजे आपण नॉर्मल लोकं असतो त्यांना एखादा व्यवसाय करायचा आहे चालू, तर आपली सुरुवात होते ती की पैशांपासून, की आपल्याकडे भांडवल नसतं, इन पैसा नसतो, तर आपण बिझनेस म्हणजे बऱ्याच प्रकारच्या आयडिया असल्या तरी विषय येऊन थांबतो तो पैशावरती थांबतो. तर चला मी आज तुमच्यापर्यंत म्हणजे ज्या व्यवसायांचे मी अनुभव घेते ते तुमच्यापर्यंत शेअर करण्याचा मी प्रयत्न करते. तर असाच एक व्यवसाय याच्यामध्ये आहे की जो मी गेले सहा सात वर्ष करते, म्हणजे माझी ओळखच याच्याने निर्माण झालेली आहे. असा हा व्यवसाय आहे आणि मजबुरीमध्ये मी तो सुरू केला होता आणि आज कुठेतरी असं वाटते की त्या म्हणजे तो चालू केल्यामुळे कदाचित माझ्यामुळे थोडंफार लोकांचा फायदा होतो आहे किंवा त्यांना काम मिळालेलं आहे. हा एक प्रकारचा आनंदच आहे. तर सात वर्षापूर्वी मी कोणता व्यवसाय चालू केला होता, मी याआधी पण व्हिडिओ बनवले, जर जुने लोकं असतील त्यांनी कदाचित बघितलं असेल, नवीन लोकं असतील तर त्यांच्यासाठी मी पुन्हा एकदा एक्सप्लेन करते की मी सात नऊ वर्षापूर्वी सॉरी नऊ वर्षापूर्वी म्हणजे माझी मुलगी ज्या वेळेला एक वर्षाची होती त्यावेळेला मी या बिझनेसमध्ये उतरले. त्याआधी मी जॉब करत होती, पण जसं फर्स्ट बेबी झाली, पहिली मुलगी मला झाली, त्यामुळे सगळी कामं माझी स्टॉप झाली, म्हणजे मी जॉब करायचं सोडून दिला. आणि या आधीपासून पण मला जॉबमध्ये इंटरेस्ट नव्हता, पण करायचं म्हणून करत होतो, कारण की व्यवसाय करायचा तर आपल्याकडे इन्कम नाही, भांडवल नाही, इथूनच सुरुवात होते. तर माझी मुलगी जेव्हा एक वर्षाची होती, आता ती दहा वर्षाची झाली, म्हणजे नऊ वर्ष मी ज्या बिझनेसमध्ये आहे त्या बिझनेसबद्दल मी तुम्हाला सांगते. मी राखी मॅन्युफॅक्चरिंगचं काम करते. सुरुवातीला मी असंच कुणाकडून तरी काम आणायचे, दोन तीन वर्ष ते महिलांपर्यंत काम द्यायची आणि आता स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे. त्याचसोबत जो मी बिझनेस तुम्हाला सांगते ते बिझनेस असे आहेत की मी ज्या ठिकाणी राहते तिथे आजूबाजूला कंपनीज असतात, म्हणजे गारमेंटच्या कंपनी असतात, कुठल्या पॅकिंगच्या कंपनी असतात, जिथे स्टिकर बनतात, जिथे दिवाळीचं दिवाळीला जे मटेरियल लागतं आपलं पावलं वगैरे, त्याला स्टोन लावायची कामं असतात. किंवा आता जर तुम्ही मुंबई साईडला असाल, मलाड साईडला असाल तर तिकडे ज्वेलरीचं काम मिळतं, म्हणजे ज्वेलरी बनवायचं, त्याच्यावरती स्टोन लावायचं, बऱ्याच प्रकारची कामं त्या वेस्टर्न लाईनला खूप कामं आहेत.
जिथे शोधू तिकडे आहे, तिकडे पण भिवंडी वगैरे साईडला पण बरेचसे असे कारखाने वगैरे आहेत. तर तुम्हाला याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट नाही करायची, बट तुम्हाला याच्यामध्ये मेहनत घ्यायची. म्हणजे त्याच्यामध्ये तुमचा एकही रुपया यूज होणार नाही आहे या व्यवसायामध्ये आणि तोही तुम्ही घरातून करू शकता. तुम्हाला कुठेही गाळा घ्यायचा नाही आहे किंवा बाहेर पडायचं नाही घराच्या, तुम्ही हे घरातून करू शकता. सो मी नऊ वर्षापूर्वी चालू केलं होतं तेव्हा मी म्हणजे मार्केटमध्ये जाऊन ते जे राखीवाले होते, राखी मॅन्युफॅक्चरिंग, त्यांना शोधलं, त्यांच्याकडून रॉ मटेरियल आणलं. मी त्यांना कॉन्फिडन्स दिला की माझ्याकडे आहेत महिला, मी तुम्हाला जे काम तुम्हाला पाहिजे, जे डिझाईन पाहिजे ती मी बनवून देईल. असा माझा प्रवास नऊ वर्षापूर्वी सुरू झाला होता. तेव्हा मला त्या कामाबद्दल जराही नॉलेज नव्हतं, झिरो नॉलेज होतं की ते कसं करायचं असतं, काय करायचं असतं. पण एक होतं की मला ते करायचं आहे आणि माझ्या ते सोयीस्कर होतं की माझी मजबुरी होती, मुलगी माझी लहान आहे, मी घराच्या बाहेर पडून जॉब करू शकत नव्हते आणि थोड्याफार इन्कमची पण गरज होती, कारण की एकट्या फॅमिलीमध्ये एकट्या मेंबरवरती पण आपण सगळा लोड टाकू शकत नाही. या मजबुरीमध्ये मी हे काम चालू केलं होतं आणि आज कुठेतरी माझी ती ओळख झाली की मी महिलांना कामं देते म्हणून मला आज आजूबाजूच्या एरियामध्ये ओळखलं जातं. सो मी राख्या मॅन्युफॅक्चरिंगचं काम करते आत्ता. माझ्याकडे दिवाळीच्या पावलांवरती स्टोन वगैरे लावायचे असतात, ती कामं असतात. आपले हेअर ब्रॉशेस जे असतात, जे वेण्या असतात नकली फुलांच्या वगैरे, त्या पण मी बनवते. म्हणजे असे दोन तीन डीलर आहेत की त्यांच्याबरोबर मी कॉन्टॅक्ट करून त्यांना शोधलं आहे. म्हणजे एकेकाली जे वेण्यांचं मी बोलते ते तर मी मस्जिदला जाऊन एक एक दोन दोन दिवस फिरून फक्त फिरायचं आणि त्या दुकानवाल्यांना विचारायचं की तुमच्याकडे जो हा माल येतो तो तुम्ही कुठून आणता. म्हणजे आता ते पण होलसेलरकडून घेतात, मग ते होलसेलर मॅन्युफॅक्चरिंगवाल्यांकडून घेतात. मग असं करून करून आपल्याला त्या कॉन्टॅक्टपर्यंत पोहोचायचं असतं. म्हणजे याच्यामध्ये तुमची इन्व्हेस्टमेंट झिरो आहे, पैसे तुम्हाला खर्च करायचे नाही, पण याच्यामध्ये स्ट्रगल आहे, मेहनत आहे, होप सोडायचं नाही की तुम्ही मेहनत करायचे, मार्केट शोधायचं आहे की कोण मॅन्युफॅक्चरिंग, कोण आपल्याला डीलर असा मिळतो आहे का की तो आपल्याला घरी काम करून करायला देऊ शकतो. घरी कामं करायला देतात एवढं शंभर टक्के आहे, कारण की एवढे जे पीसेस असतात, एवढं मटेरियल असतं, एवढा जो त्यांचा स्टॉक असतो तो काय ती लोकं तिथे बनवत नाहीत. त्यांना जास्त महिलांची गरज असते आणि त्यांनी जर जॉबवरती अशा महिलांना ठेवली तर त्यांना दिवसाला तीनशे चारशे रुपये देणं पण परवडत नाही. त्याच्यामुळे कमीत कमीत पैशामध्ये ती लोकं घरी देतात आणि माल करून घेतात. सो तुम्ही पहिल्यांदा इ तुमच्या आजूबाजूला इन्क्वायरी करता, तुम्ही ज्या एरियामध्ये राहताय तिथे इन्क्वायरी करा की तुमच्या आजूबाजूला कोणत्या अशा इंडस्ट्रीज आहेत का, कारखाने आहेत का जिथून आपण ह्या गोष्टी आणू शकतो, किंवा मोठं मार्केट आहे का. जसं मुंबईला भुलेश्वर मस्जिद मार्केट आहे, तिथे फिरल्यानंतर तुम्हाला ऑटोमॅटिक कामं मिळतातच मिळतात. थोडीशी स्ट्रगल करावी लागते, मेहनत करावी लागते आणि त्यामागे पण खूप हे आहे, म्हणजे काम इझी नाही आहे. ते घेऊन येणं, ते तुम्हाला तुमच्या पन्नास शंभर बायका असतील त्यांच्यापर्यंत ते वाटणं, त्यांना ते दाखवणं, त्यांना तेवढंच जिम्मेदारीने परत त्यांच्याकडून ते तेवढंच्या तेवढं सामान व्यवस्थित करून घेणं आणि समोरच्याची जी रिक्वायरमेंट असते तसं त्याला ते करून देणं. म्हणजे ह्याच्यामध्ये मेहनत खूप आहे, पण एक आहे की तुमच्याकडे इन्कम तुम्हाला, म्हणजे ती लोकं आपल्याला काम देताना आपला ॲड्रेस घेतात. म्हणजे माझ्यापर्यंत तरी आत्तापर्यंत हेच झालं की आपला ॲड्रेस विचारतात, काही काही ठिकाणी आधार कार्डचे झेरॉक्स वगैरे घेतात. पण हां, जिथे पैसे भरायचे असतात तिथे मी स्वतःच हात घालत नाही, कारण की मला विश्वास नाही की मी माझा पैसा मला रिटर्न मिळेल की नाही. त्याच्यामुळे मी पैसे भरायच्या कामामध्ये कोणत्याच पडत नाही. आत्तापर्यंत मला जेवढी कामं मिळालीत, कंदील पॅकिंगचं काम आपल्याकडे दरवर्षी असतं, हेअर ब्रशेसचं असतं, डायमंडचं असतं, मास्कच्या ज्या लेस आहेत त्याचं तर सध्या काम चालू आहे, राख्यांचं पण आपल्या इथे काम चालू आहे, एकाच महिन्यानंतर कंदील पॅकिंगचं काम चालू आहे. पण मी तिथे झिरो इन्व्हेस्टमेंट, म्हणजे माझ्या खिशातला एकही रुपया न देता मी काम सुरू केलेलं आहे आणि मला छान रिस्पॉन्स पण आहे. म्हणजे समोरच्याला जर मी दोन रुपये देते आणि मला एक रुपया मिळत असेल तर मी त्याच्यामध्ये हॅपी आहे, कारण की माझंही काम होतं आहे, घरात राहून मी हे करते, स्वतःचा बिझनेस स्टार्ट करते आणि मी समोरच्याला पण दोन पैसे कमवायला त्यांच्यापर्यंत, म्हणजे ती लोकं तिथपर्यंत जाऊ शकत नाही किंवा एखाद्या व्यक्तीला हे काम मिळू शकत नाही, म्हणून मी पन्नास बायका एकत्र घेऊन त्यांच्यापर्यंत हे काम पोहोचवण्याचा प्रयत्न करते. म्हणजे याच्यामध्ये आपलं एक चांगलं सोशल वर्क होतं आहे, तुमचं नाव होतं आहे, त्याचप्रमाणे तुम्ही लोकांचं पण भलं करताय की तुम्ही त्यांना काम देताय त्यांच्या घरापर्यंत पोहोचवून आणि आपलं पण स्वतःचं इन्कम, कारण की कोण काय हे फुकट करत नाही. म्हणजे सोशल वर्क करायला आपण काय खानदानी पैसेवाले नाही आहोत की आपण हे करू शकतो. आपल्याला पण एक दोन पैसे मिळतात आणि समोरच्याला पण त्याच्यामध्ये इन्कम मिळतं आहे. सो झिरो इन्व्हेस्टमेंटमध्ये माझ्यासाठी हे बेस्ट काम आहे जे मी तुमच्यापर्यंत शेअर केलं. तसं प्लीज तुमच्या इथे तुम्ही शेअर शोधा, म्हणजे शोधल्यावर नक्की मिळतं. दोन दिवस नाही मिळणार, तीन दिवस नाही मिळणार, तुम्ही मार्केटमध्ये सर्च करा. अशी असे कंपनीवाले, असे मॅन्युफॅक्चरिंगवाले असतात की त्यांना त्यांचं जे रॉ मटेरियल आहे ते घरात महिलांना करायला करायला द्यावं लागतं. सो तुम्ही ट्राय करा. नक्की मला कमेंट्स करून सांगा की तुम्ही तुम कोणत्या एरियामध्ये राहता, तिकडे जर आजूबाजूला माझ्या ओळखीमध्ये काय काम असेल तर मी तो ते तुम्हाला सजेस्ट करेल, कारण की मी तिथे पोहोचू शकत नाही, तर ॲटलिस्ट तुम्ही तिथे पोहोचू शकता. सो कसा वाटला माझा माझा प्रवास? मी घरातून सुरुवात केली, ती खूप मोठा प्रवास आहे, तो केव्हा तरी शेअर करूया. पण या कामासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. कमेंट्स करून नक्की सांगा माझे व्हिडिओ आवडतात की नाही हेही सांगा. याच्यामध्ये काय चेंजेस करायचे असतील तरी पण आवर्जून सांगा, काही प्रॉब्लेम नाही आहे, कारण की चुका ह्या माणसाकडून होत असतात. जर माझ्याकडून पण काय थोडंसं हे होत असेल तर तुम्ही ते कमेंट्स करून कळवू शकता. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन विचारांसोबत, नवीन आयडियांसोबत आणि नवीन व्यवसायासोबत. तोपर्यंत सगळ्यांना टाटा, बाय बाय, जय महाराष्ट्र.